नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण सोयाबीन या पिकाची एम ए यू एस सातशे पंचवीस या व्हरायटीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. एम ए यू एस सातशे पंचवीस ही व्हरायटी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ या विद्यापीठात प्रसारित करण्यात आलेली आहे. लवकर परिपक्वता, उच्च उत्पादन देणारी आणि जैविक ताण सहन करणारी जात आहे. महाराष्ट्रातील मराठवाडा प्रदेशात सामान्यतः आढळणाऱ्या कीटक आणि रोगांना प्रतिकार करणारी जात ही आहे. तर या एम ए यू एस सातशे पंचवीसचे आपण काही वैशिष्ट्ये बघणार आहोत. एक नंबरचं वैशिष्ट्य आहे लवकर परिपक्वता. कमीत कमी दिवसामध्ये ही जात परिपक्व होते, म्हणजेच नॅ नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये ही परिपक्व होते. सर जास्तीत जास्त उत्पादन देते. जे पर हेक्टरी उत्पादन आहे सोयाबीनचं ते जास्तीत जास्त देते. पंचवीस ते पस्तीस क्विंटल पर हेक्टरपर्यंत हे उत्पादन देते. त्याच्यानंतर तिसरं आहे जैविक ताण सहनशीलता या व्हरायटीमध्ये आहे. विशेष करून स्टेम फ्लाय, गर्डल बिटल, मावा आणि पांढऱ्या माशांना मध्यम ते उच्च प्रतिकार दर्शवते. रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे जीवाणूजन्य पोस्च्युल, स्पॉट ब्लाईट, सोयाबीन पिवळ्या मोझॅक विषाणू रोगाविरुद्ध मध्यम ते उच्च प्रतिकार क्षमता यामध्ये आहे. त्याच्यामुळे रोगाची प्रतिकारशक्ती जास्त आहे. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे शेंगा फुटण्यास प्रतिकारश प्रतिकारक्षम आहे. जेव्हा परिपक्वता होते तेव्हा काही काही व्हरायटीच्या शेंगा फुटतात, पण एम ए यू एस सातशे पंचवीस ही अशी व्हरायटी आहे ज्यामध्ये शेंगा फुटण्यास प्रतिकार केला जातो आणि जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला मिळू शकते. धन्यवाद.